सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत तालुक्यातील सर्व शाळांचा चेहरा मोहरा बदलणार: आमदार गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशनच्या वतीने 180 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार. जत येथील आरळी कॉलेज येथे गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशनच्या वतीने जत तालुक्यातील 180 शिक्षकांना, यामध्ये प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन विनायक शिंदे, शिक्षक भारतीचे दिगंबर सावंत, शिद पाटील गटाचे भारत क्षीरसागर, शिक्षक पतसंस्था चेअरमन संभाजी जगताप, दिलीप पवार थोरात गट, राजू कोळी, संतोष काटे, माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, युवा नेते संजय तेली, श्री दानम्मा देवी ट्रस्टचे संचालक चंद्रशेखर गोब्बी, लक्ष्मण जखगोंड, लक्ष्मण सिद्धरेड्डी उपस्थित होते. चला तर मग पाहूया आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
कारण मी गुरुजींचा पोरगा आहे. मी गुरुजींचं दुखणं बघितलंय. कारण माझे वडील जेव्हा सर्व्हिसला होते 91 साली, ते ब्रेन ट्युमरनं आजारी पडले आणि त्यामुळे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्यांना जी पेन्शन मिळत होती त्या पेन्शनवरती माझं शिक्षण झालंय. आमच्या घरी एक 10-12 शेळ्या होत्या, त्याचं उत्पादन आणि पेन्शन याच्यावरती आमचं शिक्षण किंवा सगळं घर चाललेलं आहे. त्यामुळं जुन्या पेन्शनला किती महत्त्व आहे माझ्यापेक्षा दुसरा कोणी त्याचं महत्त्व त्याला कळेल असं मला अजिबात वाटत नाही. कारण तीच पेन्शन जर आम्हाला नसती, आमच्या आईला मिळत नसती, तर आमचं कुटुंब चालू शकलं नसतं, मी सांगलीत जाऊन शिकू शकलो नसतो. कारण जुनी पेन्शन इतकी महत्त्वाची आहे. त्यामुळं प्रभाकर जाधव साहेबांनी, माननीय चेअरमन साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा ताकदीनं कसा पुढं जाईल यासाठी तुमचा विद्यार्थी म्हणा आणि एका गुरुजींचा मुलगा म्हणून माझी ती जबाबदारी आहे आणि मी तो ताकदीनं विषय पुढे घेऊन जाईल. हे तुमचं यश आहे, ही तुमची ताकद आहे, ही तुमची क्षमता आहे. आणि म्हणून शिक्षकांच्या पाठीशी जे पाठबळ हवं आहे तुम्हाला, ते पाठबळ उभा करण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. आम्ही सर्व शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार. जिथं कुठं तुम्हाला आवश्यकता आहे, जिथं कुठं तुम्हाला आमची गरज आहे, तिथं निसंकोचपणे तुम्ही आमच्या बरोबर या. राजकारण हा वेगळा भाग आहे, राजकारण हा विषय वेगळा आहे आणि शिक्षणाचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. तुम्ही मनात पण आणू नका की अरे आम्ही या बाजूचा आहे, त्या बाजूचा आहे, हे डोक्यातनं काढून टाका.
शिक्षक हा गावातला प्रमुख घटक आहे. तो शिक्षक जरी असला तर त्याचा राजकारणावरती प्रचंड प्रभाव आहे, हा जाणणारा मीही कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे असं काय वेगळं वाटून घ्यायची आवश्यकता नाही. अरे आम्ही शिक्षक आहे आणि आम्ही राजकारणात नाही. तुमच्या आम्ही सगळ्या मिटिंग बघतो, तुमच्या बैठका बघतो, तुमच्या जिल्हा बँकेचं राजकारण बघतो, तुमच्या संघटनाचं राजकारण बघतो, आमचं लक्ष आहे त्यावरती. त्यामुळं असं आम्ही काही गैरसमजात राहत नाही. अरे हा माणूस शिक्षक आहे आणि याचा राजकारणाचा संबंध नाही, हा गावचा पोलीस पाटील आहे, ह्याचं गावच्या राजकारणाचा संबंध नाही, संबंध असं आम्ही समजणारे कार्यकर्ते नाही. मी गावात राहिलोय, मला माहित आहे. पोलीस पाटील म्हणतो मी सरकारी माणूस आहे, निम सरकारी माणूस आहे, मला राजकीय कार्यक्रमात येता येत नाही, आणि त्याचीच गावात पार्टी असते. असते का नाही? जत तालुक्यामध्ये किती शिक्षकांच्या पार्ट्या आहेत मी तुम्हाला सांगू शकतो. ही शिक्षकाची पार्टी आहे, माणूस त्यानं पुढे केलाय, बरोबर, त्यांचा माणूस पुढे आहे, तो माग आहे, बॅकबोन. 2-3 शिक्षक मिळून त्यांची पार्टी असते, ते चालवतात. गावात काय करायचं, कसं करायचं, चांगलं करता. आमच्याकडे रिपोर्ट आहेत, त्यामुळे तुमची गरज आहेच. तुमचा आशीर्वादाशिवाय इथं काही होऊ शकत नाही, तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीच घडू शकत नाही. हे इकडं शाळेत, तिकडं बायको सरपंच आहे. हे इकडं माध्यमिक शाळेमध्ये सर, त्यांची बायको तिथं पंचायत समितीला तिकीट मागते. हे इकडं मुख्याध्यापक हायस्कूलला, तिकडं बायको मध्ये मला जिल्हा परिषदचं सदस्यपद घेतलं पाहिजे, त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. आणि त्यामुळं आम्ही त्या गैरसमजात नाही कार्यकर्ते की आम्ही शिक्षकाशिवाय काही घडू शकत नाही, पोलीस पाटलांशिवाय काही घडू शकत नाही. गावातला साधा कोतवाल जो आहे तो सुद्धा प्रमुख आहे, त्याला सुद्धा 4 लोक मानणारे आहेत, हे आम्हाला माहित आहे. त्यामुळं सर्व घटकांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जाण्याची आवश्यकता आहे. जत तालुक्यातील सगळ्या शाळांचा चेहरा मोहरा आपल्याला येत्या 4-5 वर्षात बदलायचा आहे. सगळ्या भौतिक सुविधा देण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या आमच्या लोकांच्याकडे आहे आणि उत्तम दर्जाचं शिक्षण देणं ही जबाबदारी तुमची आहे. भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही सगळे मंडळी घेतोय. त्याचा आराखडा तयार करून त्यांना कशा पद्धतीनं कुठून निधी आणायचा तो निधी आम्ही डॉक्टर आळी साहेबांच्या नेतृत्वात.